नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील रिअल इस्टेटच्या जगात थोडं खोलवर जाणार आहोत.
हो.
म्हणजे बघा, कोणी घर किंवा जागा घ्यायचं म्हणलं की काही शब्द हमखास कानावर पडतात. RERA, FSI, TDR, TP, NA. हे सगळं ऐकून गोंधळायला होतं नाही का?
अगदी अगदी. म्हणूनच आज आपण या सगळ्याचा अर्थ काय हे सोप्या भाषेत समजून घेणार आहोत, कारण हे फक्त शब्द नाहीत.
बरोबर.
यामागे कायदे आहेत, नियम आहेत आणि मालमत्ता घेताना किंवा गुंतवणूक करताना हे माहिती नसलं तर
अडचण येऊ शकते.
नक्कीच. मग सुरुवात कुठून करायची?
रेरापासून करूया. तो शब्द खूप ऐकला जातो आजकाल.
हो, रेरापासूनच करूया, कारण घर घेणाऱ्यांसाठी तो खरंच खूप महत्वाचा आहे. RERA म्हणजे रिअल एस्टेट रेग्युलेटरी अथॉरिटी. हा 2016मध्ये आलेला कायदा आहे. आपल्या महाराष्ट्रात आपण त्याला महारेरा म्हणतो.
महारेरा, ओके.
याचा मुख्य उद्देश काय, तर जे डेव्हलपर्स आहेत, बांधकाम व्यावसायिक, त्यांना एक प्रकारची शिस्त लावणं. म्हणजे ते खोटी आश्वासनं देऊ शकत नाहीत किंवा प्रकल्प वेळेत पूर्ण नाही केला तर त्यांना जबाबदार धरता येतं.
अच्छा, म्हणजे हे सगळ्याच प्रकल्पांना लागू आहे का?
नाही, तिथे एक अट आहे. 8पेक्षा जास्त फ्लॅट्स असतील किंवा एकूण जागा 500 चौरस मीटरपेक्षा जास्त असेल तरच त्या प्रकल्पाला महारेराकडे नोंदणी करणं बंधनकारक आहे.
ओके, म्हणजे छोट्या प्रकल्पांना नाही.
हो. आणि एकदा नोंदणी झाली की डेव्हलपरला सगळी माहिती वेबसाईटवर टाकावी लागते.
काय काय माहिती?
म्हणजे जमिनीची मालकी कोणाची, बिल्डिंगचे प्लॅन्स मंजूर आहेत का, प्रकल्प कधी पूर्ण होणार आहे, पैशांचं नियोजन कसं आहे, हे सगळं.
अरे वा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घर घेणाऱ्यांकडून जे पैसे घेतले जातात त्यातले 70% पैसे एका वेगळ्या बँक अकाउंटमध्ये ठेवावे लागतात. एस्क्रो अकाउंट म्हणतात त्याला.
Escrow account.
ते पैसे फक्त आणि फक्त त्याच प्रकल्पासाठी वापरता येतात, दुसरीकडे वळवता येत नाहीत.
अच्छा, म्हणजे आपल्या पैशांची एक प्रकारची सुरक्षा झाली ही.
अगदी. आणि समजा काही तक्रार असेल तर 60 दिवसांच्या आत त्याचं निवारण करण्याची पण सोय आहे यात.
हे खरंच चांगलं आहे. चला, रेराबद्दल स्पष्ट झालं. आता पुढचा जो शब्द नेहमी ऐकू येतो तो म्हणजे FSI. हे काय आहे नक्की? Floor space index.
बरोबर. FSI म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्स. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्याकडे असलेल्या जमिनीच्या तुकड्यावर तुम्हाला किती बांधकाम करायची परवानगी आहे याचं प्रमाण.
म्हणजे समजा 1000 स्क्वेअर फूट जागा असेल तर?
तर जर FSI 1.0 असेल तर तुम्ही 1000 स्क्वेअर फूट बांधकाम करू शकता. मग ते एका मजल्यावर करा किंवा दोन मजल्यावर अर्धे अर्धे करा, पण एकूण 1000 स्क्वेअर फूट.
पण अनेकदा आपण बघतो की त्यापेक्षा जास्त बांधकाम झालेलं दिसतं. ते कसं काय?
हो, ते शक्य आहे, कारण FSIचे पण प्रकार आहेत. एक असतो बेस FSI, जो जागेच्या लोकेशननुसार किंवा झोननुसार ठरतो. साधारणपणे 1.0 किंवा 1.3 असतो.
पण यावर अधिक बांधकाम करायचं असेल तर डेव्हलपर सरकारला फी भरून प्रीमियम FSI विकत घेऊ शकतो.
अच्छा, पैसे भरून जास्त FSI.
हो, आणि अजून एक मार्ग आहे अतिरिक्त बांधकामाचा, तो म्हणजे TDR वापरणं.
TDR, हां, परत नवीन शब्द.
हो, म्हणजे एकूण बांधकाम किती होतं, तर base FSI plus premium FSI plus TDR. आणि हे लक्षात ठेवायला हवं की FSI म्हणजे विकायची जागा नव्हे. म्हणजे सेलेबल एरिया वेगळा असतो. त्यात कॉमन जागा म्हणजे लॉबी, जिने, लिफ्टची जागा, गच्ची या सगळ्याचा पण समावेश असू शकतो. त्याला आपण सुपर बिल्टअप म्हणतो.
ओके. आता तुम्ही TDR म्हणालात, त्याचा अर्थ काय? ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट्स असं काहीतरी ना?
अगदी बरोबर. TDR म्हणजे ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट्स. म्हणजे काय, तर समजा सरकारला रस्ता रुंद करायचा आहे किंवा एखादं गार्डन बनवायचं आहे आणि त्यासाठी तुमची जमीन सरकार घेतेय. तर सरकार तुम्हाला त्याचा मोबदला पैशात देऊ शकते किंवा मग TDR certificate देऊ शकते.
सर्टिफिकेट म्हणजे कागद?
हो, एक प्रकारचा कागदच, जो सांगतो की तुम्हाला अमुक इतके स्क्वेअर फूट बांधकाम करण्याचे हक्क मिळाले आहेत. हे हक्क तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा दुसऱ्या डेव्हलपरला विकू शकता.
विकू शकता?
हो.
म्हणजे डेव्हलपर हे हक्क विकत घेतात?
हो. समजा एखाद्या डेव्हलपरला त्याच्या जागेवर जेवढा FSI मिळाला आहे त्यापेक्षा जास्त बांधकाम करायचं आहे, तर तो दुसऱ्याकडून हा TDR विकत घेतो आणि स्वतःच्या प्रोजेक्टमध्ये वापरतो.
अरे वा, म्हणजे हा पण एक मार्ग आहे जास्त बांधकाम करण्याचा.
हो, पण हा TDR कुठेही वापरता येत नाही. त्याचे झोन ठरलेले असतात. म्हणजे एका झोनमध्ये तयार झालेला TDR दुसऱ्या कुठल्या झोनमध्ये वापरता येईल याचे नियम असतात. मुंबई, पुणे, नाशिकमध्ये तर याचं मोठं मार्केट आहे. तिथे झोपडपट्टी पुनर्विकासातून मिळणारा TDR किंवा जुन्या वारसास्थळांच्या जागेचा हेरिटेज TDR असे वेगवेगळे प्रकार आहेत आणि हे स्क्वेअर मीटरमध्ये विकलं जातं, जमिनीच्या क्षेत्रफळात नाही.
बापरे, हे खूपच गुंतागुंतीचं वाटतंय.
आहे थोडं, पण 2020 पासून UDCPR म्हणजे एकीकृत विकास नियंत्रण नियमावली आल्यामुळे यात आता बरीच स्पष्टता आली आहे.
अच्छा, आता हे सगळं बांधकाम, जागा वापरणं याचं काहीतरी नियोजन असेल ना? म्हणजे कुठे काय बांधायचं, रस्ते कुठे, इथे TP scheme येते का?
बरोबर पकडलं. TP म्हणजे टाउन प्लॅनिंग स्कीम. साध्या भाषेत शहराचा किंवा भागाचा विकास आराखडा.
विकास आराखडा म्हणजे नकाशासारखं.
हो, अगदी. यात सगळं ठरवलेलं असतं. भविष्यात कुठे नवीन रस्ते होणार, कुठे शाळा, हॉस्पिटल, बागांसाठी जागा सोडायची, कुठे फक्त घरं बांधायची, निवासी झोन, कुठे दुकानं किंवा ऑफिसेस, व्यावसायिक झोन बांधायची, हे सगळं त्यात दाखवलेलं असतं.
आणि हे कोण ठरवतं?
स्थानिक महानगरपालिका किंवा मग PMRDA, MMRDA सारख्या ज्या विकास प्राधिकरण संस्था आहेत त्या हे नियोजन करतात.
मग आपण जागा घेताना हे TP बघणं महत्वाचं आहे.
खूप महत्वाचं आहे, कारण समजा तुम्ही जागा घेतली आणि नंतर कळलं की TP नकाशाप्रमाणे तिथून भविष्यात मोठा रस्ता जाणार आहे, म्हणजे DP road, तर किंवा तिथे गार्डनचं आरक्षण आहे, तर तुमच्या जागेवर परिणाम होऊ शकतो.
अरे देवा.
कधीकधी फायदा पण होतो. समजा तुमच्या जागेजवळून नवीन रस्ता नियोजित असेल किंवा झोन बदलणार असेल, तर जागेची किंमत वाढू शकते.
म्हणजे हे भविष्याच्या दृष्टीने तपासायलाच हवं. आता शेवटचा आणि मला वाटतं खूप महत्वाचा मुद्दा, NA. ही कायदेशीर बाब आहे, बरोबर?
अगदी बरोबर. NA म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरल, म्हणजे अकृषिक परवानगी.
अकृषिक?
हो. कायद्यानुसार आपल्या राज्यातली सगळी जमीन ही मूळतः शेतजमीन मानली जाते.
अच्छा, जरी ती शहरात असली तरी?
हो, जोपर्यंत तिला NA परवानगी मिळत नाही, तोपर्यंत ती कागदोपत्री शेतजमीनच असते. त्यावर तुम्हाला घर, दुकान, फॅक्टरी असं काहीही कायदेशीररित्या बांधता येत नाही.
मग काय करावं लागतं?
यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जे संबंधित प्राधिकरण असेल तिथे अर्ज करून त्या जमिनीला अकृषिक वापरासाठी परवानगी घ्यावी लागते. त्यालाच NA order म्हणतात.
आणि ही मिळाली नाही तर?
तर तुम्ही केलेलं बांधकाम हे कायदेशीर मानलं जात नाही. त्यावर बँक कर्ज देत नाही, पुढे जाऊन अडचणी येऊ शकतात.
बापरे, म्हणजे NA असणं खूप गरजेचं आहे.
हो. यासाठी जमिनीचा सातबारा उतारा, झोनिंग सर्टिफिकेट, मालकीचे पुरावे अशी कागदपत्र लागतात. आणि NAमध्ये पण प्रकार आहेत. निवासी वापरासाठी, व्यावसायिक वापरासाठी, औद्योगिक वापरासाठी. कधीकधी IT पार्कसाठी वेगळी NA असते, जी स्वस्त मिळते किंवा तिला जास्त FSI मिळतो.
म्हणजे NA असलेली जमीन जास्त सुरक्षित पण कदाचित महाग असू शकते.
अगदी. प्रक्रिया थोडी वेळखाऊ आणि किचकट असू शकते, पण ती कायदेशीर सुरक्षितता देते. तर थोडक्यात आपण काय पाहिलं? RERA म्हणजे खरेदीदाराचं संरक्षण, FSI म्हणजे बांधकामाची मर्यादा, TDR म्हणजे अतिरिक्त बांधकामाचे हक्क, TP म्हणजे जागेचं भविष्य आणि नियोजन आणि NA म्हणजे बांधकामाची कायदेशीर परवानगी. त्यामुळे कोणतीही प्रॉपर्टी घेताना ही कागदपत्र तपासणं खूप गरजेचं आहे. RERA सर्टिफिकेट आहे का, प्लॅन मंजूर आहे का, NA order मिळाली आहे का, TP नकाशात काय दिसतंय, सातबारा उतारा आपल्या नावावर आहे का आणि सगळ्यात शेवटी बांधकाम पूर्ण झाल्यावर मिळतं ते भोगवटा प्रमाणपत्र, म्हणजे OC, occupation certificate.
हो, OC पण महत्वाचं. म्हणजे घर राहायला किंवा वापरायला फिट आहे याचं सर्टिफिकेट.
बरोबर.
खरंच आज खूप महत्वाची माहिती मिळाली. म्हणजे रिअल इस्टेटमध्ये उतरण्याआधी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं किती आवश्यक आहे हे लक्षात आलं.
नक्कीच.
या सगळ्या कायदेशीर आणि तांत्रिक गोष्टी तर आहेतच, पण आता एक वेगळा विचार मनात येतोय. भविष्यात समजा हवामान बदलामुळे काही परिणाम झाले किंवा मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्प आले, जसे नवीन हायवे किंवा रेल्वे लाईन, तर याचा जमिनीच्या वापरावर, म्हणजे अगदी NA परवानगीवर किंवा जमिनीच्या मूल्यावर काही अनपेक्षित परिणाम होऊ शकतो का, ज्याचा आपण आज विचार करत नाही?